सबलीकरणासाठी शासनाच्या वतीने विविध योजना राबवल्या जातात. महिलांनी आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहावे म्हणून सुशिक्षित बेरोजगार महिलांसाठी पर्यावरण फाउंडेशन व अवनी हेल्पो फाउंडेशन यांच्या CSR fund अंतर्गत पर्यावरण फाउंडेशन यांच्या साहाय्याने राज्यात 16 जिल्ह्यात महिलांना CSR fund अंतर्गत एक दिवसीय मोफत मशीन प्रशिक्षण व अल्पदरात 70% सूट देऊन 25 ते 28% अनुदानांवर महिलांना देण्यात येत असून सांगली जिल्हा शहरातील महिला स्वावलंबी होऊन त्यांना रोजगार मिळावा यासाठी जिल्ह्यात AHF यांच्या जिल्हा उपक्रम अधिकारी यांनी महिलांना स्वावलंबनासाठीचे विचार प्रशासकीय कार्यालयामध्ये मांडून आपल्या सांगली जिल्ह्यात सौ मुबीना सतारमेकर AHF CSR उपक्रम जिल्हा अधिकारी यांनी मागील 2 महिन्यापासून उपक्रम राबवित असून त्यातील पहिल्या 20 लाभार्थी यांना प्रशिक्षण देऊन मशीन वाटप उपक्रम उत्कृष्ट असा राबवला आहे. पर्यावरण फाउंडेशन व अवनी हेल्प फाउंडेशन वतीने शहरातील महिलांना दिनांक 17 जानेवारी शुक्रवार रोजी शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. या योजनेमध्ये 18 ते 45 वयोगटातील महिलांना एक दिवसीय प्रशिक्षण देऊन 25% अनुदानावर CSR fund अंतर्गत मिरज शहरात राबवण्यात आलेल्या शिलाई मशीन प्रशिक्षण जॅफ मेक्स लाईफ केंद्रावर प्रशिक्षण पूर्ण झालेल्या पहिल्या तुकडीच्या 20 महिलांना मिरज शहरातील यनबीड सांस्कृतिक हॉल मनेर हॉल येथील कार्यालयात शिलाई मशीनचे वाटप करण्यात आले. तसेच प्रशस्तीपत्राचेही वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास मुख्य अतिथी म्हणून लाभलेले अवनी हेल्प फाउंडेशनचे सांगली जिल्हा उपक्रम तथा महिला सक्षमीकरण अधिकारी सौ मुबीना सतारमेकर, बीड जिल्हा प्रकल्प अधिकारी बेबी शिंदे, जॅक मेक्स लाईफचे अफरीन मनेर, NB हॉलचे व्यवस्थापक बशीर मनेर उपस्थिती होती. या प्रसंगी अवनी हेल्प फाउंडेशनचे सहाय्यक अधिकारी Noman Satarmekar, technical team Jayat Kokane, Hafiza Kokane, star services Miraj, Simran Aga, Nilofar Patel, Moin Pirzade, Mohammad Satarmekar, Shahista Mulla, Sonali Shinde, Tasgaon team head Shobha Mulik, Ujjwala Kole, कोल्हापूरचे टीम हेड फरीन मकुभाई, माहेरा मकुभाई, सत्वशीला गुनगुडे हे उपस्थित होते.
सगळ्यांना माहिती आहे की पर्यावरण फाउंडेशन ही एक संस्था आहे. त्या संस्थेचं काम अवनी हेल्थ फाउंडेशनने घेतलेलं आहे आणि ते मुबीना मॅडम, त्यांचं आडनाव जरा अवघड आहे, त्याच्यामुळे मुबीना मॅडमच म्हणते. आणि इथं बसलेल्या सर्वांचं आणि तुमच्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपण कशाच्या तरी निमित्ताने आज इथं जमा झालेलो आहे. आता ही जी आहे तुम्हाला मशीन थोड्याफार पैसे भरून भेटलेली आहे, पण ह्याचा उपयोग तुम्हाला होणार आहे का नाही? तर सध्या तर तुमच्या घरचं काम भागणार आहे, तुम्ही थोडंफार शिलाईचं काम करणार आहे. तुम्हाला आम्ही होईल तेवढं दोघी जणी मिळून बाहेरून तुम्ही एक थोडं जास्त काय आशा नाही, पण थोडंफार तरी काम भेटून त्याला तुम्हाला रोजगार कसा उपलब्ध करता येईल तुमचं घर काम करून, ह्याच्यासाठी आपण एक प्रयत्न करू. आणि ह्याच्यात तुमच्या मुलांसाठी जे लॅपटॉप आलेला आहे, ते 1 वर्षाचा कोर्स आहे, त्याला पण थोडेफारच पैसे भरायचे, जसं की आपण शिलाई मशीनला भरले तसं. ते 10वी 12वी पास मुलगा आहे तुमचा, त्या शेअर मार्केटिंग आता खूप गाजायला लागले, त्याच्यातून पण आपल्याला कमवा आणि शिका दोन्ही पण कामं करायचे, ती पण आपण एक योजना राबवायला लागलो.
आज मशीन का जो डिस्ट्रीब्यूशन है, सबसे पहले मैं मुबीना मैडम को शुक्रिया अदा करना चाहती हूँ। उनका ये प्रोजेक्ट आज सक्सेसफुल हुआ है. ये मैंने बहुत बहुत सारे मैं बोलती हूँ, जब ये हम प्रोजेक्ट ले रहे थे बहुत सारे लोगों ने हमें बोला कि ये सच है या झूठ है, लेकिन आज मुबीना मैडम की वजह से ये जो आपके सामने मशीन रखी गई है वो सच हुआ है आज, क्योंकि मुझे बहुत सारे लोगों ने ऐसा बोला था. ये मैं बात इसलिए रख रही हूँ कि आकर मुझे खुद बोले थे. और आप शिंदे मैडम का और जो कुछ भी मौजूद है इनका मैं स्वागत करती हूँ और मैं तहे दिल से मुबीना मैडम का शुक्रगुजार हूँ.